Gondia जिल्ह्यात मान्सून पूर्व आणि मान्सून दाखल झाल्यानंतर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांत दमदार पावसाची नोंद झाली असून विशेष करून जिल्ह्याच्या दक्षिण भागात अनेक ठिकाणी मोठा पाऊस झाला आहे. जिल्ह्याच्या उत्तर तालुक्याच्या काही भागात पेरणीसाठी अजून पावसाची गरज असून पुरेसा अथवा शंभर मिमीपेक्षा जास्त पाऊस झाल्यानंतर पेरणी करण्यात यावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.
गोंदिया जिल्ह्यात काही तालुक्यात चांगला पाऊस झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान जिल्ह्यात सर्वाधिक पावसाची नोंद सालेकसा तालुक्यात झाली आहे, तर इतर तालुक्यात शंभर मिमीपेक्षा कमी पावसाची नोंद झाली आहे. यंदा गोंदिया जिल्ह्यात मागच्या वर्षीच्या तुलनेत दमदार पावसाची सुरुवात होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून केली गेली होती, परंतु काही तालुके सोडून खरीपाच्या पेरणीसाठी पोषक वातावरण तयार झाले नसल्यामुळे पेरणीसाठी घाई करू नये असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे. तर शेतकऱ्यांना दमदार रोवणीसाठी दमदार पावसाची गरज अजूनही कायम आहे. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.